आमदार समाधान आवताडे यांनी आपल्या मतदारसंघातील शेकडो रामभक्तांना अयोध्या वारी घडविली आहे. राहण्यासह भोजनाची यावेळी मोफत व्यवस्था करण्यात आली होती.
मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांच्या सहकार्यातून त्यांच्या मतदारसंघातील शेकडो रामभक्त कार्यकर्त्यांना सोलापूर ते अयोध्या अशी मोफत रेल्वेची, निवासाची आणि भोजनाची सोय करण्यात आली होती. शेकडो रामभक्त यांनी अयोध्या येथील श्री रामचंद्र प्रभूंचं दर्शन, हनुमान गडी, दशरथ महाल, कनक भवन, शरयू घाट याचं दर्शन घेतलं. या पवित्र तीर्थक्षेत्राला जाण्याचा आनंद मिळाल्यामुळं त्यांच्यात एक आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं. हा संपूर्ण प्रवास यशस्वी करून दिल्याबद्दल तमाम रामभक्त यांच्या वतीनं आमदार समाधान आवताडे यांचे आभार मानून त्यांचं अभिनंदनही करण्यात आलं आहे.
आमचे लोकप्रिय आमदार समाधानदादा आवताडे, मंगळवेढा पंढरपूर विधानसभेचे आमदार समाधान आवताडे यांनी आम्हाला स- सर्व राम भक्तांना, मतदारसंघातील सर्व लोकांना न भूतो न भविष्यती या न्यायानं आम्हाला त्या राम मंदिराचं दर्शन होत नसताना सुद्धा, आमची जाण्याची कॅपॅसिटी नसताना त्यांनी त्यांच्या माध्यमातून रेल्वेची सोय करून हजारो भाविकांना तिथं नेलं आणि जाताना अशी व्यवस्था केली, आपल्या स्वतःची व्यवस्था आपल्याला करता येणार नाही, परंतु त्या रेल्वेमध्ये जाणं येणं मोफत, जेवण खाणं मोफत, दोन टायमाला चहा, बैठक व्यवस्था समजा व्यवस्थित व्यवस्थित. आणि तिथं गेल्यानंतर सुद्धा तिथे त्या राज्यातील लोकांनी, तिथल्या नेते मंडळींनी आमची राहण्याची उत्तम सोय केली. प्रत्येक.